मित्रांनो, हा नेमका कोणता माज आहे? उडून घातली लात, काय चूक होती त्याची? काय एवढी चूक होती? इन कॅमेरा हे असे वागले आणि सांगा सोमनाथ सूर्यवंशी सोबत कसं वागले असतील? पोलिसांची प्रतिमा अशा काही सवालच उरलेला नाही. त्याने न्यायासाठी आंदोलन केलं म्हणून उडून लात घातली. आंदोलक लात घालताच तोंडावर पडता पडता राहिला. थोडा व्हिडिओ नीट बघितला, आंदोलकाने लहान लेकरू सोबत आणलं होतं. आपल्या बापाला चार पोलीस धरून घेऊन चाललेत. एक पोलीस शिवी देऊन उडून लात घालतोय. काय परिणाम होईल त्या चिमुरड्यावर? आपल्या बापाला वाटलं, आंदोलकाला वाटलं असावं लहान चिमुरडा घेऊन जाऊ, प्रकरणाची गंभीरता दाखवून आप आणि आलीच वेळ तर त्यांना दया येईल. माझ्या लहान लेकरांना बघून तरी मला न्याय देतील, मला मारणार नाहीत. जुलमी राजवट आणि त्या जुलमी राजवटीचे जुलमी शिपाई, जुलमी पोलीस आणि न्याय प्रजेने कुणाकडे मागायचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लढण्याचा अधिकार असा लाथाडून टाकला जातोय का? लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली लोकशाही कशी लाथाडली या जुलमी राजवटीने. अहो, कधीच लागू आहे येथे जनसुरक्षा विधेयक? नावाला आणलं जातंय विधेयक, कुणाला काही फरक पडणार नाही. ते उडून लात मारत राहतील तरी गृहमंत्री म्हणतील असं काही घडलंच नाही. बरं झालं ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालं, नाहीतर आंदोलक संपवून यांनी टाकला असता. पुन्हा एक सोमनाथवरून पुन्हा एक सोमनाथ सूर्यवंशी यांनी पचवला असता. वाईट मला याचं वाटलं, त्याचं लेकरू हातात कागदाची पिशवी घेऊन चाललं होतं. बापाने लात खाल्ली बघून घाबरलं नाही तर बापामागे पळत राहिलं. सरकार मायबाप नका घालू लाथा, शेवटी माणसं आहेत हो, जनावर नाहीत. ठिकाणावर या, परंतु या देशाचा देशाचा राज्याचा गृहमंत्री ठिकाण्यावर येणार नाही, ठिकाण्यावर कदापिही येणार नाही. का येणार नाही? कारण त्यांच्यातला माणूस मेला आहे, मानवता त्यांच्याकडे शिल्लक नाही. एकीकडे देश स्वतंत्र झाल्याचा उत्सव साजरा होत असताना एकीकडे व्यवस्थेकडून ही जनरल डायरची आठवण करून देणारा प्रसंग एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे समोर आलेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये असणारा खाकीचा आदर यासाठी करायचा का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्या खाकीकडे पाहून आदर वाटतो, अभिमान वाटतो, जी खाकी आपल्याला रक्षणासाठी आहे तिची भीती नव्हे तर आदरयुक्त भीती मनात असायला हवी. खाकीचा धाक असावा. मात्र जालना येथील ती व्हायरल झालेली घटना पाहून खाकीचा हा माज मात्र दिसून आलेला आहे. मित्रांनो, वाद कोणताही असो, कौटुंबिक असो, कोणताही असो, प्रत्येक प्रकारचा न्यायासाठी पोलिसात जाणं गरजेचं आहे.
तिथे त्याची तक्रार काय आहे हे ऐकलं पाहिजे. न्याय मिळणार नसेल तर आंदोलन, उपोषण, निदर्शनं तर होणारच आणि तेवढ्यावर देखील न्याय मिळणार नसेल तर वैतागलेला माणूस आता जगण्यात अर्थ नाही म्हणून अशी मानसिकता होणार. त्यासाठी स्वतःला आत्मदहन करण्याचा प्रयत्न आणि पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना भेटून निवेदन देण्याचा हट्ट धरला तर काय बिघडलं, काय गुन्हा केला? पोलीस आता हे प्रकरण अंगाशी येण्याचा अंदाज दिसतात. महिला पोलिसांच्या अंगावर डिझेल ओतले, अरेरावी केली, हुज्जत घातली असं स्पष्टीकरण देऊ लागलेलं आहे. परंतु त्याचे फुटेज देणार आहे का? कारण ही खोटे हे खोटारडे आहेत, जनतेच्या चांगलं लक्षात आलेलं आहे. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी भर रस्त्यामध्ये आंदोलन करत्या सिंगम स्टाईल उडी मारून लात घालण्या इतके हे नेमके काय झालेलं आहे पोलिसांना? ही लात वाल्मिक कराडच्या पेकाटामध्ये घालण्याची पोलिसांची हिंमत आहे का? ही लात सोमनाथ सूर्यवंशीच्याच नशिबी का? ही लात लोकशाही पद्धतीने आंदोलन करणाऱ्याच्याच नशिबी का? अशी वागणूक जर पोलिसांकडून मिळणार असेल आणि ती पण स्वातंत्र्य दिनी दिवशी, तर अजून देखील असल्या अधिकाऱ्यांच्या रूपात तेव्हाचे जनरल डायर आठवल्याशिवाय राहत नाहीत. नाहीतरी पोलीस ठाण्यामध्ये गेल्यावर सामान्य माणसाला मिळणारी जी वागणूक आणि पुढारी आणि नंतर दोन नंबरवाल्यांची बडदास्त हे उघड डोळ्यांनी जनता पाहते. त्यामुळे सामान्य माणसाला कायदा धाक असतो. एखाद्या नेत्याने ठाण्यात घुसून अधिकारी कर्मचारी यांची विशीवर टांगली तरी मान खाली घालून मूग गिळून बसणारी खाकी मात्र सामान्य जनतेवर माज दाखवते. आणि याचं खूप मोठं दुःख आज तो व्हायरल झालेला व्हिडिओमुळे संबंध महाराष्ट्राच्या जनतेला झालेला आहे आणि तितकी चीड देखील आलेली आहे. त्या अधिकाऱ्यांच्या वागणुकीचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असून त्या अधिकाऱ्याला निलंबन नव्हे बडतर्फ करायला हवं, परंतु तसं अजिबात होणार नाही, कारण खमक्या गृहमंत्री भेटलेला आहे. या गृहमंत्र्याला कायदा सुव्यवस्थेचं काही देणं घेणं नाही. या गृहमंत्र्याला फक्त आणि फक्त जे गुंड आहेत, मुजोर आहेत, भ्रष्टाचारी आहेत, कायदा तोडणारे आहेत, फक्त त्यांना संरक्षण द्यायचं आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या पेकाटामध्ये अशा लाथा घालायच्या आहेत. त्यामुळे या गृहमंत्र्याकडून फारशा अपेक्षा नाहीत, कारण या गृहमंत्र्यामध्ये झिरो टक्के मानवता आहे, निर्दय गृहमंत्री आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.